तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघातील मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ उर्फ पराग प्रकाश वाजे यांनी शहरातील मतदारांच्या संपर्कासह ग्रामीण भागातील मतदारांच्या गाठीभेटीवर जोर दिला आहे. राजाभाऊ वाजे यांनी नुकताच गिरणारे गटातील मातोरी, मुंगसरे, दरी, यशवंतनगर, जलालपूर, चांदशी, महादेवपूर, दुगाव, गिरणारे, पारधीपाडा, लाडची, धोंडेगाव, गाळोशी, कश्यपनगर, शेरपाडा, वैष्णवनगर, गंगा म्हाळुंगे, ओझरखेड आणि नागलवाडी या गावांना भेटी देऊन ग्रामस्थ मतदारांशी संवाद साधला आहे. त्यांच्या या प्रचार दौऱ्यामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, काँग्रेस, माकपा, भाकपा, आम आदमी पार्टी आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्ष व विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील विस्कटलेली राजकीय परिस्थिती, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, परिसरातील अत्यल्प प्रमाणात झालेला विकास आदी मुद्द्यांवर मतदार आपलं परखड मत मांडताना दिसत आहेत. राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारात मतदार त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत असल्याचे चित्र आहे.
आदरणीय आमदार साहेब, माजी आमदार आदरणीय योगेश बापू घोलप, आदरणीय लक्ष्मण भाऊ भंडारी आणि सर्वच शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस, Shivsena, बाकी सर्वच पक्षाचे समर्थक जे आहेत ते नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्वजण बरोबर आहेत. आणि एकूण मतदारसंख्या एकोणावीस लाख मतदारांची आहे. प्रत्येकाकडे जाणं, प्रत्येकाकडे बोलणं हे कोणत्याही परिस्थितीत शक्य नाही. प्रत्येक गावात जाणं सुद्धा शक्य नाही. nashik शहरात प्रत्येक गल्ली बोळात जाणं सुद्धा शक्य नाही. परंतु तरीसुद्धा प्रत्येक गावापर्यंत नाही कोणी भेटलं तर कमीत कमी मारुतीरायाचे तरी दर्शन घ्यावं त्या त्या गावातलं आणि आपण पुढे जावं या भावनेने आम्ही सर्वत्र फिरत आहोत. वीस मे रोजी होणारी सार्वत्रिक निवडणूक ही लोकसभेचा सदस्य निवडण्यासाठी आहे आणि आपण ती निवडणूक कोणत्या परिस्थितीत निर्माण झालेली आहे किंवा कोणत्या परिस्थितीत ही निवडणूक होत आहे यालाही खूप महत्त्व आहे. आता दहा वर्षापूर्वी घर घर मोदी असा नारा देऊन भारतीय जनता पक्ष आणि सर्वच मित्रपक्ष असतील तेव्हा शिवसेनाही त्यांच्याबरोबर होती. हे सर्वजण एकत्र येऊन एक सर्व जनतेला, सर्वसामान्य लोकांना स्वप्न दाखवत फिरले आणि ते स्वप्न इतके मोठे स्वप्न होते की प्रत्येकाला असं वाटत होतं की आपल्याला कुणीतरी देवदूत आले आहे आणि आपल्या सगळ्या अडचणी आता दूर होणार आहेत. पाच वर्ष गेले, दुसरे पाच गेले आणि आता आपल्या लक्षात येतंय तर ह्या त्यांच्या भाषेत जर सांगायचं तर हे राजकारणातले जुमले आहेत. निवडून येण्यासाठी हे जुमले होते आणि याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी या खोट्या होत्या. महत्त्वाचा विषय मला असं वाटतं की राज्यघटना बदलून काही बदल, मोठे बदल करण्याची त्यांची अपेक्षा आहे.
हिटलरशाही, दडपशाही हे निर्माण होण्याचे प्रयत्न चालू आहे. आता दडपशाही चालू आहे. कुणी विरोधी बोललं तर ईडी, इन्कम टॅक्स सगळे रेड चालू होतात आणि मग कुणीही माणूस, सर्वसामान्य माणूस पुढे यायला घाबरतो. तुम्ही काही केलेलं नसलं तरीसुद्धा काहीतरी अडचण करून अटकेत ठेवून दोन दोन तीन तीन महिने माणसं अटकून ठेवतात आणि म्हणून प्रत्येकजण त्याला घाबरतो. तुम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. ही दमनशाही, दडपशाही दूर करायची असेल तर वीस मे रोजी होणारी निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून ना शेतकऱ्यांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या यांच्याकडून होत नाही. उलट शेतकरी विरोधी धोरण आज ह्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने घेतलेलं आहे. अजिबात शेतकऱ्यांकडे लक्ष नाही. कांद्याचे भाव असतील, टमाट्याचे भाव असतील किंवा जे काही शेतकऱ्यांच्या वस्तू असतील त्याच्यावर भाव नाही, परंतु जे जी एस टी खाली आणून खतं असतील, औषधं असतील, बी बियाणं असतील यांच्या किमती भरमसाठ वाढवून शेतकरी अडचणीत कसा राहील यासाठी प्रयत्न करायचे, असं हे धोरण मला वाटतं सर्वत्र दिसत आहे. आपण सर्वांनी त्याचा विरोध करण्यासाठी आपल्याला एकच संधी आहे आणि ती संधी म्हणजे लोकसभेची निवडणूक. सरकारच बाजूला केल्याशिवाय या अडचणी आपल्या दूर होणार नाही आणि म्हणून सरकार बाजूला करायचं असेल तर वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मशाल या चिन्हाला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे, हे मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो. निशाणी मशाल आहे. आपल्याला राजकारण काय चाललं हे समजतं, कोण कुणाबरोबर आहे, कोणी कोणाला धोका दिला, सत्तेसाठी कोणी कोणी काय काय केलं हे सर्व जर पाहिलं तरी मग मला असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून एकच ध्येय आणि एकच धोरण ठेवावं आणि महाविकास आघाडीला मतदान करावं. इथल्या आपल्या nashik लोकांना महाविकास आघाडीची निशाणी ही मशाल आहे आणि मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
आणि लोक त्यांचे बॅनर खाली पायाखाली तुडवत आहेत जेवणाच्या पाण्याच्या साहित्य घेण्यासाठी. तर हा दोघांमधला फरक आहे. तर हे निवडणूक लोकसभेची जनतेने हातात घेतली आहे, त्यामुळे राजाभाऊ नक्कीच विजयी होतील असा मला विश्वास आहे. यामध्ये मतदार हे जागृत आहेत. आता गुजरातचा कांदा तुम्ही निर्यात करता आणि Maharashtra चा कांदा निर्यात करत नाही, म्हणजे Maharashtra तली जनता देशात राहत नाहीत का? सर्वसामान्य Maharashtra च्या जनतेला फक्त पिळा लावायचा आणि गुजरातला जिवंत करायचं अशा पद्धतीचे ध्येय धोरणं वेदांत असेल, फॉक्सकॉन असेल, अशा अनेक कंपन्या Maharashtra तल्या रोजगारांना ज्या मिळणार होत्या त्या रोजगाराच्या निर्मितीच्या संधी या पूर्णपणे गुजरातला देण्याचं काम हे मोदी सरकारने केलेलं आहे. त्यामुळे Maharashtra तली जनता पूर्णपणे चिडलेली आहे आणि मोदी सरकारच्या विरोधात मतदान करणार आहे. सोयाबीन असेल, सोयाबीनचाही तसेच पाच हजाराच्या पुढे सोयाबीनचा रेट गेल्या पाच दहा वर्षाच्या काळात पुढे गेलेला नाही. त्याच दहा वर्षापूर्वीचं सोनं काय भाव होतं आणि आज शेतमालाचा भाव, युरियाचे भाव, खताचे भाव, काल पा पंधरा पाच दिवसाचीच गोष्ट आहे, खताचे भाव वाढलेत. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च प्रमाणापेक्षा वाढत आहे, परंतु शेतकऱ्याच्या मालाला किंमत देत नाही, हमी भाव देत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेविट देतं की आम्ही शेतकऱ्यांना हमी भाव देऊ शकत नाही. फक्त यांना यांचं धोरण एवढंच आहे की भांडवलदारांना मोठं करायचं आणि शेतकऱ्यांना मारायचं, हेच मोदी सरकारचं धोरण आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग प्रचंड प्रमाणात नाराज आहे. शेतकरी हे पूर्णपणे राजाभाऊ वाजेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत.
आदरणीय आमदार साहेब.
जबाबदारी न्याय हक्काची.